नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज आपण एक गोडाचा पारंपरिक एक पदार्थ करतोय आणि तो म्हणजे शगुन उंडे. तर आता ते काय साहित्य मी घेतलं आहे ते तुम्हाला सांगते. त्यासाठी इथे मी हे साहित्य घेतलं आहे. तर आपल्याला शगुन उंडे म्हणजे ते असतात पुरणाचे आणि ती मुगाच्या डाळीचं मी पुरण करणार आहे. तर त्यासाठी एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे आणि ती आता आपण एक त्याची पुरचुंडी बांधणार आहोत आणि आधणाच्या पाण्यात ती आपल्याला एक 10 ते 12 मिनटं, जास्त शिजवायची नाही, साधारण शिजली की लगेच ती पुरचुंडी आपण बाहेर काढून ठेवायची आणि मग बाकीची आपली तयारी होईपर्यंत ती पुरचुंडीतली डाळ आपोआप शिजते. आता ही मी पूर्वापार पद्धत अगदी तुम्हाला रेसिपीची दाखवते, म्हणून मी ती पुरचुंडीमध्ये आधणामध्ये ती पुरचुंडी उकळवणार आहे, म्हणजे डाळ शिजवणार आहे. पण तुम्ही जरी तुमच्या वेगळ्या आयडियाने काहीतरी जरी शिजवली तरी चालेल, पण ती जास्त खूप पूर्ण शिजवायची नाही, अशी अर्धवट शिजली की उतरवून ठेवायची, म्हणजे ती पुढे डाळ पुढे, कारण मुगाची डाळ आहे ना, पटकन शिजते. पण आत्ता मात्र मी तुम्हाला पारंपरिक पद्धतच दाखवणार आहे. तर आता ही एक वाटी आपण डाळ घेतली, ती मी आता एकदा धुवून घेते. ते पाणी आपण काढून टाकूया आणि मग त्याची पुरचुंडी बांधूया. आता हे पाणी आपण ओतून टाकूया. ही बघा, ही डाळ आपण आता धुवून पाणी ओतून टाकलं सगळं आणि आता ही आपण आधाणामध्ये शिजवणार आहोत. त्यामुळे आता ही पुरचुंडी मला बांधायची आणि म्हणून मी ह्याच्यात ही डाळ काढते. ही डाळ उकडवण्यासाठी जो आपण कपडा घेणार आहोत तो स्वच्छ असावा आणि शक्यतो म्हणजे कॉटनचाच घ्यायचा, कारण आपण ते डायरेक्ट आधाणामध्ये टाकणार आहोत की नाही, त्यामुळे तो कपडा कॉटनच हवा आणि शक्यतो पांढरा घ्यावा, रंगीत नको. ह्याचं छान असं सगळे पदर बंद करायचं तोंड, म्हणजे कुठल्याही फटीतून ती बाहेर डाळ येता कामा नये. सगळे पदर हे पकडायचे असे आणि बंद करायचे. असा पीळ घालून हे ह्याची जर अंगची गाठ येणार नसेल तुम्हाला मारता तर सरळ असं वेगळं काहीतरी त्याला नाडीबिडी बांधा. ही पूर्वापार पारंपरिक पद्धत आहे आणि म्हणून मी तुम्हाला आत्ता ही डाळ पुरचुंडीत शिजवून दाखवते. तुम्हाला जर वेगळी पद्धत वापरून जर शिजवायची असेल डाळ तरी तुम्ही शिजवू शकता, फक्त ती खूप शिजवायची नाही, कारण आपल्याला ते डायरेक्ट गूळ घालून नंतर वाटायचे मिक्सरमध्ये.
आता त्यासाठी मी हे आधण ठेवते पाण्याचं, आणि चांगलं आधण आलं की मग आपण त्याच्यात पुरचुंडी ठेवूया. हे बघा, पाण्याला तर हे आधण चांगलं आलं आहे. आता आपण ही पुरचुंडी त्यामध्ये ठेवूया आणि 10 ते 12 मिनटं अशी शिजू द्यायची त्याला. ही डाळ शिजताना ह्याच्यावर झाकण नाही ठेवायचं, कारण काय त्याला फेस जो येतो ते नाही तर मग तो झाकण ठेवल्यावर उताच जातो, म्हणून अशीच शिजवायची. ही बघा, ही डाळ शिजताना पुरचुंडी जर तुम्हाला असं वाटलं की एकाच बाजूला ही अशी आहे तर मग तुम्ही अशा चिमट्यानी अशी थोडी हलवू शकता. म्हणजे तुम्हाला जर असं वाटलं वरच्या बाजूला हे लागत नाही आहे, आणि मध्येच गॅस मोठा करायचा म्हणजे अगदी ते पाणी वरपर्यंत येतं, आणि मग खूप वर येते असं वाटलं तर मग थोडा मीडियम करायचा. आता मीडियम केला आहे बघा, आता ते खाली गेली, पाणी खाली गेलं आता. आणि 10 ते 12 मिनटं शिजायला पुरतात. आता 10 ते 12 मिनटं झालेली आहेत. आता मी गॅस बंद करते आणि ही पुरचुंडी आपण अशी ताटलीमध्ये काढून ठेवूया. ही बघा, अशी काढून ठेवायची आणि पुरचुंडी आपण लगेच सोडायची नाही, कारण आता आपण 10 मिनटं शिजवली की नाही, 10 ते 12 मिनटं, तर ती पुरचुंडी पूर्ण गार होईपर्यंत अशीच ठेवायची, म्हणजे ती आत छान शिजते डाळ. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. आता इथे मी घेतले अर्धी वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी उडदाची डाळ, कारण सर्वसाधारण काय होतं, तांदूळाचं पीठ प्रत्येकाच्या घरात असतं, पण उडदाच्या डाळीचं नसतं की नाही, म्हणून मी अर्धी वाटी उडदाची डाळ आणि अर्धी वाटी तांदूळ असं मी मिक्सरमध्येच बारीक दळून घेणार आहे. तर आता हे मी पीठ दळून घेते आणि मग आपण पुढची कृती बघूया. ही डाळ जी आपण मगाशी शिजवली होती आधणाच्या पाण्यामध्ये, ती आता पुरचुंडी थंड झालेली आहे, पण त्याच्यात जर अजून पाणी असेल तर आपण असं पिळून घेऊया, म्हणजे पुरण आपलं जास्त सैल होणार नाही, म्हणून पिळून घ्यायचं. जास्त जर पाणी त्याच्यात राहिलं तर मग काय होईल, पुरण आपलं सैल होऊ शकतं. नाही आहे बघा, एवढंच निघालं पाणी. आता आपण पुरचुंडी सोडूया.
हे बघा, ही डाळ मस्त शिजली आपली. आता मी ह्या थाळीमध्ये काढून घेते. आता ह्या शिजवलेल्या डाळीमध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. हे बघा, अशी शिजली आहे. आणि आता गूळ घातल्यावर आपल्याला काय परत शिजवायची नाही आहे. आपण जशी ह्याची शिजवतो चण्याची डाळ पुरणाच्या पोळीच्या वेळेला, तशी काही शिजवायची नाही आहे. हा आता गूळ मी एक वाटी डाळ होती ना आपली, तर 1.5 वाटी मी हा गूळ घेतला आहे आणि तो मी ह्याच्यामध्ये घालून आता मिक्स करून घेणार आणि मग आपण त्या मिक्सरमधून काढायचं. तुम्हाला जर गोडी कमी आवडत असेल आणि कमी थोडा घातलात तरी काही हरकत नाही, पण चांगलं गोड जर लागायला हवं असलं तर एका वाटीला 1.5 वाटी तुम्ही घाला गूळ. साधारण मिक्स करून घ्यायचा, कारण आपल्या मिक्सरमधनं काढायचाच आहे. हे बघा, आता आपण थोडा थोडा असा मिक्सरमध्ये घालूया भांड्यात आणि वाटून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे गूळ आणि डाळ वाटून झालं आहे. तर मी थाळीमध्ये काढते. हे जे डाळ आणि गूळ आपण आत्ता वाटून घेतलं मिक्सरमधून, त्याच्यामध्ये आता आपण ही वेलचीची पावडर घालूया आणि मिक्स करूया. आणि ही वेलचीची पावडर वाटताना जरी घातली तरीसुद्धा चालेल, म्हणजे ती चांगली मिक्स होईल. वेलची पावडर कालवून झाल्यावर आपण आता ह्याचे गोळे करून घ्यायचे. हे बघा, असे गोळे करून घ्यायचे. खूप मोठे पण करायचे नाही आणि खूप लहान पण नाही करायचे, साधारण करायचे. हे बघा, तर हे सगळे गोळे मी असे करून घेते. आता हे पुरणाचे गोळे आपले करून झालेले आहेत आणि आता आपण ते तळायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळे हे पीठ आपण मगाशी केलं की नाही ते आपण भिजवून घेऊया. अर्धी वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी उडदाची डाळ असं मी हे दळून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. आणि आता हे चवीसाठी मी थोडं मीठ घालते त्याला आणि मोहन म्हणून हे तूप घालते मी. हे 2-3 चमचे तूप आहे. आणि आता आपण हे कालवून घेऊया. आपण भजी करताना कशी किंवा बटाटवडे करताना पीठ भिजवून घेतो तसंच हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे, पण अगदी पातळ भिजवायचं नाही, थोडं असं घट्टसरच भिजवायचं. आता मी हे पीठ भिजवून घेते पाणी घालून.
एकाच वेळी खूप पाणी नाही घालायचं, अंदाज घेत घेत पाणी घालायचं, कारण अगदी आपल्याला ते पातळ करायचं नाही आहे. उडदाचं पीठ असतं की नाही, म्हणून ते फुगणारच, तर पाण्याचा अंदाज घेत घेत पाणी घालायचं. हे बघा, हे असं पीठ माझं कालवून झालं आहे. हे बघा, अगदी सैल पण भिजवायचं नाही आणि खूप घट्ट पण नाही. हे बघा, इतपत असं. आणि आता मी ते शगुन उंडे तळायला सुरुवात करते. त्यासाठी तेल मी तापत ठेवलं आहे. हे बघा, असा आपण भजी वगैरे टाकतो की नाही, तसंच टाकायचं. आपलं कढईत तेल असेल त्याप्रमाणे टाकावे. हे बघा, अशा प्रकारे खालची बाजू तळून झाली थोडीशी की असे उलटून घ्यायचे. वाटलं तर परत आपण असं करून तळू शकतो, पण खाली जास्त लाल व्हायला नको म्हणून एकदा उलटून घ्यायचे, कारण आतमध्ये पुरणामध्ये गूळ आहे, त्यामुळे तसं लाल होण्याची काही हे नाही, कारण पीठ आपलं आहे भरपूर वर. हे बघा, असा रंग काढायचा, अगदी काळपट पण नाही काढायचे. आणि आपण ते कोटिंग बाजूला होऊ नये म्हणून पीठ असं घट्टसरच भिजवलेलं आहे. एकदम पातळ जर आपण पीठ भिजवलं तर त्या पुरणावर राहणारच नाही, म्हणून आपण असं हे केलं आहे, कारण आत पुरण आहे की नाही आपलं, आणि त्यात आणखीन गूळ आहे, म्हणून मग ते फुटून ते बाहेर येऊ नये म्हणून असं पीठ इतपत भिजवायचं, असं अगदी पातळ भिजवायचं नाही. हे बघा, इतपत झाले की असे काढले तरी चालतं, कारण थोडा वेळ ते गरम राहतातच ना ताटात काढल्यावर. आता अशाच प्रकारे मी बाकीचे पण तळून घेते. असे 2-3 जरी एकदम टाकले तरी काही हरकत नाही. असं पीठ त्याला कोटिंग करायचं आणि टाकायचं असं.
हल्ली कसं बाजारात सगळं गोडाधोडाचं आपल्याला मिठाईच्या दुकानात गेलं की सगळं मिळतं, तसं पूर्वी एवढं मिळत नसे आणि म्हणून ते बायकांना ते घरगुती असं काहीतरी करायचं अशी सवय होती पूर्वीपासून आणि म्हणून हा पारंपरिक पदार्थ आहे. पूर्वी असे पदार्थ केले जायचे. हल्लीच्या काळात एवढे पदार्थ कोणी करत नाही, कारण बाजारात गेलं की सगळं मिळतं आपल्याला. पण एक आपलं रेसिपी ही आहे आणि पारंपरिक रेसिपी आहे म्हणून मी हा व्हिडिओ टाकला आहे. त्यानिमित्ताने पारंपरिक रेसिपीची एक ओळख होईल तुम्हाला. आणि छोटे छोटे आपले उपवास असतात, हे असतात, कारण गोड येते आणि पुरण पण आहे त्याच्यात. छोटे छोटे उपवासांना सकाळी आपण उपवास करतो, संध्याकाळी आपल्याला उपवास सोडायचा असतो, तेव्हा पण आपण नैवेद्य वगैरे करतोच की नाही, तेव्हा पण हे असं केलं तरी काही हरकत नाही. पूर्वीच्या काळी करायचे हे कव्हर तांदूळ आणि हे उडदाची डाळ असं दळून, तर ते मी तुम्हाला आत्ता दाखवलं आहे. पण तुम्हाला जर एवढं म्हणजे अगदी घरी उडदाची डाळ दळायची, हे करायचं, आयत्या वेळेला मिक्सर लावायचा असं जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही सरळ तांदूळाचं पीठ घ्या आणि बेसन घाला त्याच्यामध्ये थोडं, तरीसुद्धा हे होऊ शकेल. फक्त चवीत थोडा फरक पडेल एवढंच, कारण उडदाच्या डाळीने चव अजून वेगळी येते आणि बेसनाची चव वेगळी, हा तर फरक पडणारच. याचं कव्हर हे छान होतं, सुंदर होतं एकदम. पण वेळ जर वाचवायचा असेल तुम्हाला तर तो पण ऑप्शन आहे. हे बघा, हे अशा प्रकारे हे शगुन उंडे आपले सगळे तळून झालेत. आता मी एक तुम्हाला असा मोडून पण दाखवते. हे बघा, आत पुरण आणि बाहेर तांदूळ आणि उडदाच्या डाळीचं पीठ, त्यामुळे ह्या कव्हराला इतकी टेस्ट सुंदर असते, फारच छान लागतं ते कव्हरसुद्धा खायला. कशी वाटली ही पारंपरिक आजची रेसिपी? जर आवडली असेल तर शेअर आणि लाईक नक्की करा. आपण परत आता भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि विशेष म्हणजे आनंदी राहा.